जर घोड्याच्या शर्यतीत गाढवं जर पहिले यायला लागले म्हणून पाहिजे आरक्षण. ज्याची पात्रता नसताना, ज्याच्यात ती क्वालिटी नसताना केवळ जर आमचा पोरग दोन मार्कांनी मागं राहिलं, तुकाराम महाराज सांगतात बरे झाले देवा कुणबी केले नाही तर दंबेची असतो मेलो. कसं मिळालं आरक्षण? व्यवसायावर मिळालं आरक्षण. शेती करणारा कुणबी. जर घोड्याच्या शर्यतीत गाढवं जर पहिले यायला लागले म्हणून पाहिजे आरक्षण. घोड्याच्या शर्यतीत घोड्याच्या शर्यतीत गाढवं जर नंबर एकला यायला लागले यासाठी आपलं आरक्षण पाहिजे. ज्याची पात्रता नसताना, ज्याच्यात ती क्वालिटी नसताना केवळ जर आमचा पोरग दोन मार्कांनी मागं राहिलं तर त्याला ते शीट मिळत नाही, त्याला ते ॲडमिशन मिळत नाही. कालचंच उदाहरण, लाडसावंगीमध्ये बाबासाहेब पडूळ या तरुणाने त्याच्या मुलाला ब्याण्णव ब्याण्णव टक्के मार्क होते, परंतु तरी त्याला त्याच्या ज्या कॉलेजला पाहिजे त्या कॉलेज ॲडमिशन घेता आलं नाही. यासाठी पाहिजे आम्हाला आरक्षण. आणि आम्ही आरक्षण कुणाचं मागत नाही, आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तुम्हाला आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. तुकाराम महाराज सांगतात बरे झाले देवा कुणबी केले नाही तर दंबेची असतो मेलो. आपण कुणबी आहेत. कसं कसं मिळालं आरक्षण? कसं मिळालं आरक्षण? व्यवसायावर मिळालं आरक्षण. शेती करणारा कुणबी, चपला शिवणारा चमार, लकडी काम करणारा सुतार, जातीवर आरक्षण मिळालं आहे. त्यामुळं आम्ही देखील कुणबी आहोत आणि आम्ही काही कोणाच्या हक्काचं आरक्षण मागत नाही. आम्ही आमच्या हक्काचं, आम्ही ऑलरेडी कुणबी आहोत, तेच आरक्षण मागतोय. अरे दादा हो, तुम्हाला आरक्षण मिळालं भारत स्वतंत्र झाल्यावर. आम्हाला ऑलरेडी जरांगे पाटील सांगितलं अठराशे चौऱ्याऐंशी नोंदी सापडलेल्या आपल्या. आम्ही अठराशे चौऱ्याऐंशी पासून आरक्षणामध्ये आहोत. आम्हाला तुमचं आरक्षण नको. हे भांडगुळाच्या अवलादी, ज्या गावात अठरा पगड जाती बारा बलुतेदार अनेक शतकानुशतके गुन्ह्या गोविंदा नांदतायत, आजही नांदतायत. प्रत्येका सुखदुःखात धावून जातात. एकाचं लग्न असलं त्या लग्नामध्ये सगळे स्वयंपाकाला रात्री जातात, मौतीला सगळं जातात, सुखदुःखात सगळं धावून जातात. परंतु या गुन्ह्या गोविंदामध्ये विष काढण्याचं काम, जहेर पेरण्याचं काम, तुमच्या आमच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम हे चार मुंडके करतायत. त्यामुळं त्यांच्या भूलथापांना बळी न पडता भावांनो, अनेक शतकानुशतके साक्षीदार आहेत. इतिहास सांगतो, मी सांगत नाही. मराठा हा सर्व मराठ्यांचा, सर्व समाजाचा मोठा भाऊ म्हणून गणला गेलेला आहे. लक्षात घ्या, मराठा ज्या ज्यावेळेस तुम्हाला आरक्षण मिळालं त्या त्यावेळेस कधी मराठा आडवा आला नाही, कधीच मराठ्यांनी कोणाला विरोध केला नाही, कधीच मराठ्यांनी जातीवाद केला नाही. कारण मराठा मराठा हा सर्व समाजाचा मोठा भाऊ म्हणून म्हणून गणला जातो. तुकाराम महाराज सांगतात, ज्याच्या अंगी मोठेपण यातना कठीण. आपण मोठे आहोत म्हणून यातना भोगत आज इथं झालेलो आहे. ज्या मराठ्यांकडं हजार एकर जमिनी होत्या, शंभर एकर, पाचशे एकर, शंभर एकर, पन्नास एकर, पाच एकर, पाच हजार स्क्वेअर फुटावर आपण येऊन बसलेलो आहे.
मान्य आहे आम्हाला, राज्यकर जमात आमची होती, राज्यकर जमात आमची होती, परंतु आज आमची जमात कुठे आहे? खेड्यापाड्यात कंपनीत हेल्पर कामाला का? आमच्या पोरं शिकायचं नाही, आमच्या पोरं I S I P S व्हायचं नाही का? का हा अन्याय मराठ्यांवर? आमचा ढाण्यावाघ मनोज जरांगे पाटील जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कोणी आमचं आरक्षण हिरावून घेऊ शकत नाही. आम्हाला.